महाराष्ट्र शासन, press, V I P, army, police आणि इतर संघटनांच्या स्वयंघोषित प्रमुखांच्या नावाने फिरणाऱ्या काही गाड्यांचा सुळसुळाट झालेला बघायला मिळतोय. यावर लिहिलेल्या मजकुरामुळं आतमध्ये असणाऱ्या व्यक्तीच्या पदाच्या भीतीनं शक्यतो स्थानिक वाहतूक पोलीस अथवा इतर सुरक्षेच्या संबंधित व्यवस्थेकडून तपासणी होत नाही. खरं तर सुरक्षेच्या दृष्टिकोनातून संबंधित व्ही आय पी व्यक्तीच फिरतात का याची खात्री करणं गरजेचं आहे. सध्या गुन्हेगारी तसेच इतर तस्करी फार मोठ्या प्रमाणावर होत आहे. त्यामुळे पोलीस प्रमुखांनी या गाड्यांची तपासणी करावी अशा मागणीचं निवेदन आज युवा सेनेच्या वतीनं पोलीस निरीक्षक अजित टिके यांना देण्यात आलं. अशा गाड्यांची तपासणी करावी, अन्यथा शिवसेना युवासेना या गाड्या अडवून आपल्या पद्धतीनं तपासणी करेल. मात्र यापुढे होणाऱ्या जबाबदारीस प्रशासन जबाबदार राहील असा कडक इशाराही यावेळी देण्यात आला. यावेळी उपस्थित युवासेना जिल्हा प्रमुख मंजित माने, जिल्हा चिटणीस चैतन्य देशपांडे, उपजिल्हा प्रमुख बंडा लोंढे, महानगर प्रमुख सनराज शिंदे, शहरी युवा अधिकारी सुमित मेळवंकी यांच्यासह युवासेना कार्यकर्ते उपस्थित होते.
आज kolhapur युवासेना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं ज्या चार चाकींवर V I P, press, police, Maharashtra शासन अशा पद्धतीच्या प्लेट्स असतात, आमची आजची मागणी आहे की नक्की त्या व्यक्ती किंवा त्या गाडीमध्ये तीच व्यक्ती असते का? कारण आजची बर परिस्थिती बघितलं तर क्राईम वाढला आहे, चोऱ्यामाऱ्या वाढल्या आहेत, गुन्हेगारी वाढली आहे. एखाद्या व्यक्तीने क्राईम केला आणि त्या गाडीत जाऊन बसली तर समोर असणाऱ्या प्रशासनाला देखील असं वाटतं की त्या गाडीत तीच व्यक्ती आहे का, असा गैरसमज होऊ शकतो. आणि आमच्या माहितीनुसार अशा निम्म्याच्या वर गाड्या फेक आहेत, फेक नावाने फिरतात. आज सर्वसामान्यांवर तुम्ही कारवाई करता, ब कारवाईंना दंड देता, पण अशा व्यक्तींना काय करणार, हा आमचा आज पोलीस प्रशासनाला सवाल आहे. येणाऱ्या काळात जर या सर्व गाड्यांवर त्यांनी चेकिंग करावं, त्यांच्या I D आहेत का बघावं, अन्यथा युवासेना स्वतः जाऊन त्या गाड्याचं निरीक्षण केल्याशिवाय राहणार नाही. आज आम्ही शहर डी वाय एस पी साहेबांच्याकडे निवेदन दिलं आहे. त्यांची व्ही सी चालू होती, गडबडीत होते, पण त्यांना विनंती केली आहे की या विषयात काहीतरी तोडगा काढा आणि मार्ग द्या, नाहीतर आम्ही युवासेनेच्या वतीनं त्या गाड्या तपासणी सुरू करणार. साहेबांनी हा विषयावर आम्ही काम करतो आणि नक्कीच रिझल्ट देतो म्हणून सांगितले. येणाऱ्या चार दिवसात रिझल्ट दिसला तर ठीक, नाहीतर युवासेना स्वतःच गाड्या तपासायला सुरू करेल.
नमस्कार, मी रोहित वेडे, युवासेना शहर समन्वयक. सर्वसामान्य माणूस जर असं गाडीवरून जायला लागला तर किरकोळ कारणामुळे त्याला अडवतात. तुम्हाला आरसा नाही आहे, तुम्ही एक आरसा लावलेला नाही आहे, तुमची पी you see दाखवा, आर सी दाखवा. तर जर असे जे लोक घेऊन जातात, मंत्री असं लिहितात, आमदार लिहितात किंवा एखादं चिन्ह टाकतात किंवा प्रेस असं लिहितात आणि कुठेही जातात, जिथे नो एंट्री आहे तिथेसुद्धा जातात, त्यांना कोण अडवत नाही. तर आमची सगळ्यांना विनंती आहे पोलिसांना, पोलीस सगळ्यांना, ट्रॅफिक पोलीस सगळ्यांना की जसा सर्वसामान्य लोकांना तुम्ही जसं अडवताय तसं हे जे प्रेस किंवा जे बाकीचे आहेत तुम्ही एकदा व्हेरीफाय करा की तोच माणूस आहे का त्याच्यामध्ये.